ते पहिल्या वाक्यात म्हणाले की कोणी याचं समर्थन करणार नाही. किती जातीयवाचक असता येईल याचा कळस झाला. एक समाज 3 मिनिटात आम्ही संपवू, एक समाज 3 मिनिटात संपवू, त्याच्या पुढे devndra fadnvis तुला संपवू. अध्यक्ष महोदय, तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याने, त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं, त्यात हा योगेश सावंत सापडला. तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र गटाचा पदाधिकारी आहे, IT सेलचा. तो सापडला. त्याच्यानंतर ज्या सदस्याचं नाव त्यांनी शरदचंद्र पवार गटाचा म्हटलंय, शरद पवारांचं नाव नाही घेतलं, त्यांच्या पक्षाचं नाव घेतलंय. आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्षनेत्यांना कदाचित हा चेक करा तुम्ही, ते बोलले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट हे बोलले आहेत. अध्यक्ष महोदय, रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला. अध्यक्ष महोदय, काय संबंध अध्यक्ष महोदय या जातीवाचक शब्दाला उपमुख्यमंत्र्याला संपव. आणि म्हणून आम्ही म्हटलं अध्यक्ष महोदय, मराठा समाज शांततेने आंदोलन करतो. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनेच भूमिका घेतली. ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे की या मागे राजकीय हस्तक्षेप आहे, बोलवता धनी कोण आहे, टपा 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 सगळ्या गोष्टी बाहेर येतात. आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा. हे काय चालू आहे अध्यक्ष महोदय? कोण राष्ट्रवादीचा, कोण रोहित पवाराचा संबंध आहे सगळ्या गोष्टींच्या अध्यक्ष महोदय? आणि म्हणून माझी विनंती आहे, चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशीमध्ये याच्या मागे, योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत, राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा, रोहित पवारांनी फोन केला होता का, त्याचं कारण काय, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
सांगितलं
ही माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
त्याला मी सांगितलं ना, मी या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्याबाबत जे कोणी दोषी असतील त्यावर योग्य ती कारवाई करावी.
आपण ज्या पद्धतीनं निर्देश दिलेले आहेत आणि सन्मान्य सदस्य शेलार साहेबांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत ते सगळे रेकॉर्डवरती आहेत. या रेकॉर्डमध्ये जे जी मागणी केलेली आहे त्या सगळ्या बाबी चौकशीमध्ये समाविष्ट केल्या जातील.